दादा, लोक आपल्या कामासाठी देवाला एखादी वस्तू देतो, माझं हे काम होते, माझं ते काम होते, मी देवाला देतो, हे देवाला किप देणं कितपत योग्य आहे?
खूप छान प्रश्न विचारला तुम्ही. कारण अ, जगामध्ये नव्वद टक्के असंच चाललंय. ऍक्च्युली मी कुठल्याही भगवंताला नावं ठेवत नाही किंवा कोणाचं मन दुखवण्याचं काम करत नाही. मी माझं म्हणणं मांडतोय. मला एक सांगा, देवाला तुम्ही द्यायला काय, देव काय आपला नोकर आहे वे, की मी तुला बाबा हे देतो, माझं हे काम कर? म्हणजे भगवंत आपला नोकर आहे आणि त्याला चॅलेंज करतोय, देवा माझा हे काम कर आणि मग मी मा- माझं काम झालं की मी तुला हे करतो. अहो, कुठल्या दुनियेत अध्यात्म करायला लागलाय? जर भगवंताची प्राप्ती पाहिजे असेल ना, भगवंतांचा आवाज तुमच्यापर्यंत जाऊ जाऊ दे असं तुम्हाला वाटत असेल ना, तर एवढी छान छान साधना आहेत अध्यात्मामध्ये. चांगला गुरु पकडा, चांगला दरबार पकडा, त्यांच्याकडे जावा, साधना घ्या, उपासना घ्या, तपासना करा, रडा, नाक घासा, माफी मागा, केलेल्या कर्माचं पश्चात्ताप त्या भगवंतापाशी करा, तुमची सगळी कामं होतील. लक्षात घ्या. ओम साईराम.
श्रीरंगा. काय.